गेल्या काही काळापासून निवडणूक आयोगावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केली जात आहेत. निवडणूक आयोगाच्या एकूणच नियतीबद्दल आणि त्यांच्या नीतीबद्दलही, आणि त्यामुळे निवडणूक आयोग हा एखाद्या पक्षाच्या हातातलं बाहुलं होतोय का असा प्रश्न पडण्यासाठी जी सुरुवात झाली आहे तीच मुळी मुंबईपासून ते थेट अगदी राष्ट्रीय निवडणूक आयोगाच्या वेगवेगळ्या भागांमधल्या कामकाजापर्यंत आणि त्यांच्या एकूणच सगळ्या गोष्टींबद्दल. आणि त्यामुळे उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाचे कान पिळण्याचे उद्योगही झालेले आहेत. नेमकं काय झालंय आणि निवडणूक आयोगाला असं कोर्टाची फटकार बसण्याची वेळ का आलेली आहे हे आपल्याला बघायचं आहे. कारण काही गोष्टी पुण्यात घडल्या आहेत, काही chandrapur मध्ये घडल्या आहेत आणि उत्तर प्रदेश आणि हरियाणामध्ये घडल्या आहेत. नेमकं काय आहे ते आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की महाराष्ट्रामधल्या पुण्यामध्ये pune loksabha मतदारसंघातून एकोणतीस मार्च दोन हजार तेवीसला तिथले जे खासदार होते भाजपचे आणि भाजपचे तिथले पुण्यातले नेते होते गिरीश बापट यांचं निधन झालं होतं आणि त्यांच्या निधनानंतर आजपर्यंत निवडणूक आयोगाने तिथे निवडणूक लावलेली नाहीये आणि या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुघोष जोशी यांनी एक जनहित याचिका दाखल केलेली होती. या जनहित याचिकेवरती सुनावणी करताना मुंबई उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाचे कान पिरगळलेले आहेत. याचं कारण असं आहे की गिरीश बापट यांच्या आधी काँग्रेसचे खासदार बाळू धानोरकर यांचंही निधन झालं होतं. या दोन्ही ठिकाणच्या loksabha मतदारसंघांमधल्या त्या त्या लोकप्रतिनिधीच्या निधनाला आता जवळपास नऊ दहा महिन्यापेक्षा जास्त वेळ झालेला आहे आणि तरीही निवडणूक आयोगाने या संदर्भातली निवडणुकीची कोणतीही प्रक्रिया केलेली नाहीये. असं का झालेलं आहे किंवा असं निवडणूक आयोग का करतंय अशा स्वरूपाचा प्रश्न हा या याचिकेमार्फत न्यायालयामध्ये उपस्थित करण्यात आला आणि त्यानंतर या संपूर्ण जनहित याचिकेला जी सुघोष जोशी सुघोष जोशी यांनी मुंबई उच्च न्यायालयात केली होती त्याला अत्यंत गांभीर्याने घेण्यात आलेले आहे आणि निवडणूक आयोगाला या संदर्भातले खरी खोटी सुनावण्यात आलेली आहे. आता हे असं का होतंय या बाबतीत आपण prithviraj चव्हाणांशी संपर्क साधला. prithviraj chavan हे या सगळ्या विषयाचे अभ्यासक आहेत, त्याचप्रमाणे काँग्रेसचे नेते आहेत, राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना असं वाटतंय की congress जर जिंकली तर भाजपला या मुख्य निवडणुकीच्या आधी आणि नरेंद्र मोदींना हॅट्रिक करण्याच्या आधी एक वेगळा मेसेज देशवासियांसमोर जाऊ शकतो, तो भाजपला द्यायचा नाहीये आणि त्यामुळे ही निवडणूक लांबवली जाते. खरं तर ही निवडणूक इतकी लांबवू नये असं म्हटलं जात आहे, कारण ती सहा महिन्याच्या पेक्षा जास्त कालावधी जर त्या loksabha मतदारसंघामध्ये शिल्लक असेल तर तिथे निवडणूक घेऊन दुसऱ्या लोकप्रतिनिधीला तिथल्या जनतेची सेवा करण्याची संधी द्यायला हवी. अशा पद्धतीचं एक उदाहरण उत्तर प्रदेशमधल्या मतदारसंघामध्ये आहे आणि एक उदाहरण हरियाणामधल्या मतदारसंघामध्ये. मग असं होत असताना महाराष्ट्रात हे दोन ठिकाणी आहे, एकूण देशामध्ये चार ठिकाणी असं होतंय की जिथे निवडणूक लागायला हवी पण ती निवडणूक लागत नाहीये. आता याच्यात prithviraj chavanांचं जे म्हणणं आहे की congress ची जी काही नेते मंडळी आहे ती जर निवडणूक जिंकली तर मोदींना या येणाऱ्या महत्वाच्या आणि प्रतिष्ठेच्या निवडणुकीच्या आधी एक अपशकून झाल्याचा फील येऊ शकतो किंवा एक धक्का बसू शकतो आणि तो त्यांना एवढ्या मोठ्या निवडणुकीच्या आधी सहन करायचा नाहीये. पण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये भाजपने निवडणूक आयोगाला आपल्या हातातलं बाऊल बावलं केलेलं आहे आणि जसं भाजप सांगेल तसं निवडणूक आयोग चालतं का, वागतं का, बोलतं का, अशा स्वरूपाची शंका निर्माण होईल इतकी परिस्थिती या या संदर्भामध्ये आपल्या समोर दिसते. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना prithviraj chavanांनी याचं खापर थेट भाजपवर आणि भाजपच्या नेत्यांवर फोडलेलं आहे. भाजप पक्षपातीपणे वेगवेगळ्या यंत्रणा आणि व्यवस्था राबवण्याचा प्रयत्न करतोय असाच आरोप prithviraj chavanांनी केलेला आहे. सुघोष जोशी यांच्या या जनहित याचिकेच्या बाबतीत निर्णय देताना निवडणूक आयोगाला अत्यंत कडक ताशेरे ओढणाऱ्या न्यायालयाच्या विरोधात आता सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याची तयारी देखील सुरू झालेली आहे. पण सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील या सगळ्या प्रक्रियेच्या बाबतीत निवडणूक आयोगाच्या पदरी निराशा पडू शकते असं आपल्या एकूणच आधीच्या उदाहरणांपासून आणि या संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास केल्यानंतर आपल्या लक्षात येते. आपल्याला काय वाटतंय, भाजपला या येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या loksabha निवडणुकीच्या आधी एखाद्या पराभवाची भीती वाटत होती म्हणून हे सगळं लांबलंय का? असा एखादा पराभव भाजपसारख्या मोठ्या पक्षाला धक्का देऊ शकतो का किंवा जनमताचा कौल वेगळ्या दिशेने आहे असं दाखवू शकतो का? आपल्याला काय वाटतंय, आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हेही आम्ही आपण आम्हाला कळवा. निवडणूक आयोग पक्षपाती होतोय का, आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद.